परंतु भागवत म्हणजे काय हे प्रत्येकाला माहित नाहीये. जिच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र सांगितलं जातं तिलाच भागवत कथा म्हणतात असं नाही. भागवतामध्ये फक्त कृष्ण सोडून दुसरं काही नाही असं नाही. भागवतात उलट कृष्ण सोडून भरपूर काही कथा आहेत आणि प्रामुख्यानं भगवंताचं चरित्र याच्यात गायलं जातं, उच्चारलं जातं.
विको कमी करा.
नेमकं भागवत म्हणजे काय? भागवत म्हणायचं कशाला? भागवत हे चार अक्षरी शब्द आहेत, बरोबर? भा, ग, व आणि त. किती शब्द झाले? चार, बरोबर? या चार अक्षरांचा एकत्रीकरण झालं, नाव काय तयार होतं? भागवत. चार शब्द एकत्र आले, भा, ग, व, त. चार शब्द एकत्रित आले की नाव तयार झालं भागवत. मग भागवत म्हणायचं कशाला? तुम्हाला एका एका शब्दाचा अर्थ सांगते मी. भ म्हणजे भक्ती. भ म्हणजे काय दादा? भक्ती. ग म्हणजे ज्ञान म्हणजेच ज्ञान. भ म्हणजे भक्ती, ग म्हणजे ज्ञान म्हणजेच ज्ञान, व म्हणजे वैराग्य आणि त म्हणजे तरणे. आता सांगा बरं, भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि तरणे. म्हणजेच भक्तीच्या जोरावर, ज्ञानाच्या जोरावर, वैराग्याच्या जोरावर संसार रूपी नावेतून आपल्याला तरुण जायचं, यालाच भागवत म्हणायचं. सोपा अर्थ आहे, सगळ्यांना कळालं? भागवत म्हणजे काय? डिफिकल्ट नाही खूप. भागवत म्हणजे अरे अरे आता पुराण काढा सगळे चाळा असं नाही, सोपं एकदम. भक्ती, ज्ञान, वैराग्य याच्या आधारावरती आपल्याला जीवनाची जी लई आहे, जी नाव आहे, तिच्यातून आपल्याला तरुण जायचंय. पण त्याच्यासाठी अगोदर आपल्या जीवनामध्ये आपल्याला भक्तीला घ्यावं लागेल, ज्ञानाला घ्यावं लागेल, वैराग्याला घ्यावं लागेल, तेव्हाच आपण तरुण जातो. आणि प्रामुख्याने या भागवतात काय सांगितलेले? भक्ती, ज्ञान, वैराग्य.
आता भागवत म्हणजे काय तुम्हाला परफेक्शन मध्ये कळालंय, बरोबर? पण आता एक समोर दुसरं नाव असतं, आपण काय म्हणतो? भागवत. भागवत बोला की, बोला बोला, भागवत कथा, बरोबर? फक्त असं नाही भागवत चला भागवताला, आपण काय म्हणतो? भागवत कथेला चला. फक्त भागवताला चला नाही म्हणत, आपण काय म्हणतो? भागवत कथेला चला. नेमकं कथा म्हणजे काय? तुमच्या घरात जी रोज सुरू असते नवरा बायकोची ती, की इथं जी सुरू झाली आजपासून ती, इथं जी सुरू झाली ती घराघरातली कथा प्रत्येक घरात आहे. आणि ती कथा दिदी काही केल्या संपत नाही. सात दिवस ही कथा ऐकायची, ती कथा ऐकू ऐकू तर माझं जीवन गेलं बाई, खरे ना? मग सात दिवस ही कथा ऐकायची. काही संत म्हणतात जीवनाला जी संपवते, जीवनाला जी संपवते तिला व्यथा म्हणतात, परंतु व्यथेलाच जी संपवते तिला श्रीमद भागवत महापुराण कथा म्हणतात. कारण जीवनाला संपवणारी काय? व्यथा आहे. व्यथा म्हणजे काय? व्यथा म्हणजे दुःख, बरोबर? आणि दुःख एवढं कठीण आहे, कधी कधी बरेच माणसं दुःखाच्या ओघामध्ये आत्महत्या करायचं ठरवतात, खरं आहे का? बरेच माणसं येतात की म्हणतात एवढं दुःख मला सहन होत नाही, त्याच्यापेक्षा काय करतो? आत्महत्या करतो, म्हणून मरणाला तोंड द्यायला जातात. म्हणून जीवनाला जी संपवते तिला व्यथा म्हणतात, पण व्यथाला जी संपवते तिला ही कथा म्हणतात. म्हणून ही कथा ऐका, जेणेकरून तुमच्या जीवनातलं काय नष्ट होईल? दुःख. ज्याला जीवनातली दरिद्री नष्ट करायची त्यांना कथा ऐकायची, ज्याला जीवनातलं दुःख नष्ट करायचं त्यांना ही कथा ऐकायची, ज्या स्त्रियांना संतान नाही त्यांनी ही कथा ऐकायची. प्रत्येकासाठी ही श्रीमद भागवत महापुराण कथा आहे, प्रत्येकासाठी. भागवत कथा म्हणजे काय आपल्याला कळाले. पण आता भागवत शास्त्राकडे जर आपण गेलो, आता आपल्याला उघडायचे ग्रंथ, भागवत कथा आपल्याला कळालं, पण हे भागवत महापुराण जी कथा आहे हे शास्त्र आहे, याला महापुराण म्हटलेलं आहे, फक्त नाही भागवत पुराण म्हटलेलं नाही, भागवत महापुराण कथा.
पुराण आहे हे, पण कसं आहे महापुराण कथा. भागवताकडे प्रवेश करत असताना सगळ्यात सुरुवातीला भागवतामध्ये एक श्लोक आला, ज्या श्लोकामध्ये ही भागवत कथा ज्यांनी लिहिली असे व्यास महाराज म्हणतात, भगवंताचं त्यांनी स्वरूप वर्णन केले, देवाचं स्वरूप कसं आहे. व्यास महाराज म्हणतात, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः, श्रीकृष्णाय वयं नुमः. श्रीमद भागवत महापुराण कथेमध्ये व्यास महाराज म्हणतात सच्चिदानंद रूपाय. भागवतामध्ये सगळ्यात पहिल्या श्लोकामध्ये भगवंताचं कशाचं वर्णन केलंय? स्वरूपाचं वर्णन केलंय. सत चित आनंद एकूण केलं सच्चिदानंद. सगळे पूर्ण विश्वामध्ये सच्चिदानंद कोण आहे बरं? परमात्मा. व्यास महाराज म्हणतात सच्चिदानंद रूपाय म्हणजे सत चित अधिक आनंद, एकूण करा सच्चिदानंद. सत म्हणजे काय सगळ्यात पहिले आपण हे पाहूया. सत म्हणजे सत्य. सत्य म्हणजे काय ताई? बोला बोला बोला. माझ्यासारखं बडबड माणूस पाहिजे, गप राहणार कोण कथा होती का? सत म्हणजे काय? सत्य. सत्य म्हणजे खरं. खरं कशाला म्हणतो आपण? आपण एखाद्याला नाही का म्हणत तू कसं बोल, कसं बोल, खरं खरं बोल, खरं. ज्याच्यात तिळभर खोटं नसतं आजी त्याला काय म्हणतो? खरं. मग भगवंताचं स्वरूप कसं आहे? पहिले तर देव खरा आहे, पहिले तर देव सत्य आहे, पहिलं स्वरूप देवाचं. आता एखाद्याला जर म्हटलं अरे बाबा तुझी मुलगी कशी दिसते, मुलगी असो मुलगा असो कशी दिसते, प्रत्येकाचा रंग असतो महिला मंडळ, बरोबर? कोणी काळा असतो, कोणी गोरा असतो, कोणी सावळा असतो, बरोबर? एखाद्याला म्हटलं तुझी मुलगी कशी दिसते, एक तर तो म्हणेल माझी मुलगी गोरी दिसते किंवा म्हणेल काळी दिसते, नाहीतर तिसरा म्हणेल माझी मुलगी थोडी थोडी सावळी दिसते. हे काय आहे? स्वरूप सांगण्याचे लक्षण. भगवंताचं स्वरूप असं सांगितलं नाही पहिले की देव गोरा आहे, देव निळा आहे, देव काळा आहे, पहिले नाही सांगितलंय. पहिले एकच सांगितलंय, या पहिले या आणि देवाचं स्वरूप खरं आहे, सत्य, सत्य स्वरूप आहे देवाचं. पहिले आपल्याला हे समजवलंय, पहिलं देवाचं स्वरूप सत्य. मग या जगामध्ये सगळ्यात पहिलं सत्य जर कोण असेल तर ते आहे भगवंत. भगवंत सोडून सगळं जग मिथ्ये. जगाला जर मिथ्ये म्हणायचं म्हटलं तर ह्या शब्दाचा प्रयोग केला जातो, अहम ब्रह्मास्मी, बरोबर? मीच ब्रह्म आहे म्हणजे मी सत्य आहे. हे केव्हा म्हटलं जातं? जेव्हा त्या स्टेप पर्यंत आपण पोहोचतो. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. आता जसं भगवंताचं स्वरूप हे कसं आहे? सत्य. सत्य का म्हटलं देवाला? कारण देवामध्ये कुठलाही बदल होत नाही. एक एक सोपा प्रश्न विचारते महिला मंडळ, तुम्ही जन्माला आल्याच्या नंतर जशा दिसत होता, तुम्ही जन्माला आल्याच्या नंतर जशा दिसत होता तशा आता दिसतात का? जन्माला आल्याच्या नंतर तुम्ही, तुमचा आकार छोटा होता, बरोबर? तुमचं खाणं छोटं होतं, फक्त आईच्या दुधावर तुम्ही होता, तुम्ही असेल मी असेल. जन्माला आल्याच्या नंतर आपण जे दिसत होतो ते आता दिसतो का? नाही दिसत. किंवा आता जे दिसतो आपण ते वीस वर्षानंतर दिसतो का? नाही. मग आपण खरे आहेत का? सत्य आहे का? नाही, आपण खरे नाही. भगवंताचं स्वरूप पहिले तर खरं सांगितलंय.